मागील अनेक दिवसापासून कोळी समाजाचा जो प्रश्न होता, प्रलंबित प्रश्न, त्या अनुषंगानं वेगवेगळे आंदोलन झाली, विविध मोर्चेही झाले आणि त्यानंतर अद्याप त्यावर निकाल काही आलेला नव्हता. मात्र आज लातूरचे पालकमंत्री ShivendraRaje Bhosale साहेब यांनी उपोषणकर्ते चंद्रहास नलवडे यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्यावर चर्चा केलेली आहे, उपोषण सोडलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता त्यांच्याबरोबर आपण बोलूयात. राजेसाहेब, मागील अनेक दिवसापासून त्यांची मागणी होती की महाराष्ट्रात जो निकष आहे तो मराठवाड्यात लागू नाही आहे आणि त्या पद्धतीनं जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावी आणि व्हॅलिडिटी सुलभ करावी अशा स्वरूपाची त्यांची मागणी होती. आज नेमकी काय चर्चा झाली?
नाही, इथं आम्ही संभाजीराव निलंगेकर वगैरे शेवटी बघा लोक आपलीच आहेत उपोषणाला बसलेली. आता कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या ज तो जन्म घेण्याचा, शेवटी ते परमेश्वराचं आहे, पण शेवटी सगळे आपण एकच आहे. ते काही जातपात हे कागदावर ज्यावेळेला येतं तेवढ्यापुरतं असतं. आता आज आल्यानंतर आम्ही त्यांना तीच विनंती केली की जे निकष म्हणजे हे करून दिलेत किंवा जे काही आहे त्या ह्याच्यामध्ये जे काही प्रलंबित राहिले असेल ते आम्ही लवकरात लवकर सूचना देऊन ते दाखले उपलब्ध करून देऊ आणि कुठेही अडचणी येणार नाहीत किंवा मुद्दामून कुठेही हॅरेसमेंट होणार नाही. त्याचबरोबर थोडं जात पडताळणीच्या समितीबद्दल पण ते बोलले. आता त्याचं पण तिथं कोण आहे, कारण मला वाटतं संभाजीनगरला ही समितीचं हे आहे, आपल्या इथं नाही आहे. तर त्या ठिकाणी पण आम्ही सूचना देऊ की अशा पद्धतीनं सर्वसामान्य जी हॅरेसमेंट होणार नाही, असेल तर लगेच द्या, नसेल तर नाही म्हणून त्यांना जे असेल ते करा, उगाच थांबून चकरा मारायला लावणं वगैरे वगैरे हे प्रकार होणार नाहीत असं. आणि शेवटी आता मराठा आरक्षणाचं पण झालं, त्यातसुद्धा आपण बघितलं की त्याला पण आपण एक एस ओ पी घालून दिलं आहे किंवा काही ना काहीतरी आहे. तसं त्यांचं पण म्हणणं होतं किंवा आमच्याकडे प्राथमिक दाखले जे आहेत म्हणजे वडिलाकडे आहे का चुलत्याकडे आहे, हे त्याच्यावर आमची पुढची प्रक्रिया व्हावी. जी ह्याच्या आधी कलेक्टर मॅडमचं माझं पण बोलणं झालं होतं, त्या म्हणलं सर मी सूचना खाली तशा देते आणि ते होऊन जाईल.
मराठवाड्यात सर्वत्र हा प्रश्न आहे, उर्वरित महाराष्ट्रात मिळतो, फक्त मराठवाड्यातच मिळत नाही.
आता जर मला जे हे, आता मी काय अभ्यासक नाही ह्याच्यातला, पण ते मराठवाडा पूर्वी निजामशाहीच्या ह्याच्यात असल्यामुळे ते थोडं म्हणजे उर्वरित महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्याच्यामध्ये रेकॉर्डमध्ये जरा तो फरक आहे असू शकेल पूर्वीचा, असं मला वाटतंय. म्हणजे मी काय अभ्यासक नाही, त्यामुळे अगदी मी ऑथेंटिकली किंवा ठामपणे काय सांगू शकणार नाही, पण तरी सरकार आमचं हे आहे की बुवा हे प्रकार थांबावेच आणि न्याय मिळावा.
एकूण या सर्व प्रकरणामध्ये संवेदनशील पद्धतीने यातून मार्ग काढण्यात येईल असं मत
मार्ग काढला.
काय नेमका मार्ग निघालाय?
मार्ग त्यांचे सुलभ करून निकषाप्रमाणे सर्टिफिकेट देण्याची सूचना दिलेली आणि उपोषण देखील सर्वांनी माघार घेतलेली.
बरं, आता माहिती कळली की निकषानुसार त्यांना प्रमाणपत्र देण्यात यावे आणि त्यांचं उपोषण सुद्धा आता संपलेलं आहे. निशांत भद्रेश्वर, ABP Majha, Latur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.